नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहोत. त्यासाठी मी सुरुवातीला या ठिकाणी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून टाकायची आहे. तीन वेळा पाणी घेऊन ती स्वच्छ धुवून टाकायची आहे, कारण कोथिंबीरमध्ये माती असते, त्यामुळे आपल्याला कोथिंबीर स्वच्छ धुवायची आहे. त्यानंतर मी या ठिकाणी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. इथे गव्हाचे पीठ मी चार वाटी घेतलेले आहे. तर त्यासाठी मी फक्त एकच वाटी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे आणि अर्धी वाटी मी डाळीचं पीठ टाकलेले आहे. आपल्याला डाळीचं पीठ कमी टाकायचं आहे, म्हणजे इथे मी चमच्यानुसार प्रमाण घेतलेले आहे. जर आपण चार चमचे गव्हाचं पीठ घेणार असाल, एक चमचा आपल्याला ज्वारीचे पीठ घ्यायचे आहे आणि अर्धा चमचा चना डाळीचं पीठ आपल्याला घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला ज्वारीचं पीठ आणि ग जे चना डाळीचं पीठ आहे ते कमी घ्यायचं आहे. त्या आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचे आहे. या ठिकाणी मी दोन चमचे तिखट टाकलेले आहे, दोन चमचे धना पावडर टाकलेली आहे, पाव चमचा जिरा पावडर टाकलेली आहे आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि त्यामध्ये मी ओवा टाकते आहे. असा ओवा हातावर थोडासा चोळून घ्यायचा आणि नंतर आपल्याला टाकायचा आहे. तसेच थोडेसे तीळ मी त्यात टाकत आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. तसेच आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता आपण त्यात कोथिंबीर ॲड करून घेऊया आणि हे सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिक्स केल्यानंतर त्यात आपल्याला थोडे थोडे पाणी टाकून छान हे भिजवून घ्यायचे आहे. जशी आपण कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की मी हे आपण कणिक मळतो तसे मळून घेतलेले आहे पीठ. आता हे आपल्याला लाटून घ्यायचे आहे. त्यासाठी मी या या ठिकाणी जशी आपण पोळी करत असतो आणि त्याला मध्ये तेल लावत असतो त्या पद्धतीने मी याला मध्ये तेल लावून घेत आहे आणि हे आपल्याला असं जॉईन करून लाटून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीने आपले हे लाटून झालेलं आहे. आता इथे आपल्या पुऱ्या एकसारख्या येण्यासाठी मी डिशने त्या छोट्या छोट्या करून घेत आहे. जर आपल्याकडे वाटी असेल तर वाटीने देखील आपण त्या तयार करू शकतो. मी इथे डिशच्या साहाय्याने त्या पुऱ्या करून घेत आहे, म्हणजे आपल्या त्या पुऱ्या ज्या आहेत त्या एकसारख्या येतील. आता गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर मी त्यात ते तळून घेत आहे. आता यामध्ये ज्वारीचं पीठ मिक्स असल्या कारणाने त्या अशा पूर्णपणे फुगणार नाही आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता की ह्या आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. अतिशय चविष्ट अशा ह्या पुऱ्या लागतात. आता ह्या पुऱ्या तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा कोणत्याही चटणीबरोबर सर्व करू शकतात. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.